औ काना व दोन मात्रा बरोबर औकार. ह अधिक एक काना दोन मात्रे बरोबर हौ, हौद. आज आपण पाहणार आहोत एक काना दोन मात्रे असलेले शब्द, त्यांचे वाचन. चला तर मग वाचन करूयात. चौदा, सौदा, हौद, हौस, मौन, डौल, कौल, चौकार, चौफेर. फौज, मौज, दौत, औत, दौड, दौर, दौड, पौड, पौष. चौक, चौथा, सौर, शौक, नौका, चौकी, चौघी, गौरी, गौण. चौघडा, चौकट, चौपट, चौरस, चौकन, चौकस, चौकशी, चौफुली. दौलत, गौरव, गौतम, दौलत, सौरव, कौशिक, शौनक.